काळ पुढे सरकत राहतो, पण काही कथा काळात अडकून राहतात. त्या कथा, ती रहस्ये आणि तो इतिहास. हे आहे कालपर्व. नमस्कार, मी अक्षय आणि उनाड भटकंतीच्या आमच्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या भारताच्या पुराणातल्या, इतिहासातल्या काही रोचक रंजक कथा आपण ऐकतोय. महाभारत आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहेच. भगवान श्रीकृष्ण आपलं अत्यंत लाडकं दैवत आहे. या श्रीकृष्णाच्या द्वारकेचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेणार आहोत खरा इतिहास द्वारकेचा. समुद्राखालील भव्य नगरी म्हणजे द्वारका. आजपासून सुमारे पाच हजार वर्षांपूर्वी समुद्राच्या मध्यभागी एक भव्य नगरी वसलेली होती, जिथे नऊशे पेक्षा जास्त मोठे राजवाडे होते आणि या राजवाड्यांमध्ये हिरे, सोनं आणि अनेक मौल्यवान रत्नांनी कारागिरी केलेली होती. हे शहर इतकं सुव्यवस्थित होतं की आजची मोठी शहरही त्याच्यासमोर फिकी पडतील. पण अचानक एक दिवस हे भव्य शहर बघता बघता समुद्राच्या पोटात गडप झालं. तर आता आपण काळाच्या वेगळ्या टप्प्यावर म्हणजे थोडं अलीकडच्या काळात येऊया. ही गोष्ट एकोणीसशे त्र्याऐंशीची आहे. गुजरातच्या ओखा किनारपट्टीजवळ अरबी समुद्राच्या लाटा एका वेगळ्याच अवस्थेत किनाऱ्याला धडकत होत्या. भारतीय पुरातत्व शास्त्रज्ञांची एक टीम डायव्हिंगच्या उपकरणासह समुद्राच्या काठावर उभी होती आणि काही क्षणानंतर आपण असं दृश्य पाहणार आहोत जे इतिहासाच्या धारणांना हादरवून सोडेल याची कोणालाही कल्पनाही नव्हती. त्यांनी त्या खोल निळ्या समुद्रात उड्या ठोकल्या आणि खाली उतरताच वाळू, खडक आणि दगडांच्या दरम्यान त्यांना काहीतरी अनैसर्गिक दिसलं. काहीतरी असं जे एका काळाची साक्ष देत होतं. त्यांचं शरीर थिजलं, श्वास थांबला आणि डोळ्यासमोर असलेल्या दृश्यानं एका प्रश्नाला जन्म दिला. हीच का ती नगरी जिचा उल्लेख हजारो वर्ष जुन्या ग्रंथांमध्ये झालाय? ऐतिहासिक शोध आणि डॉक्टर एस आर राव यांच्यासमोर जे दृश्य होतं ते पाहून डॉक्टर राव थक्क झाले. मोठे खडक, उंच भिंती आणि त्यावर केलेली भव्य कारागिरी, जणू पाण्याखाली संपूर्ण शहर वसवलेलं होतं. आणि ही दुसरी तिसरी कुठलीही जागा नसून ही होती भगवान श्रीकृष्णांची बुडालेली द्वारका नगरी. बऱ्याच कालावधीपासून महाभारत आणि रामायणासारख्या दिव्य ग्रंथांना केवळ मिथक किंवा काल्पनिक कथा मानलं जात असे. द्वारकेबद्दलही असंच म्हटलं जायचं. मात्र एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये डॉक्टर एस आर राव आणि त्यांच्या टीमनं या नगरीचा जेव्हा शोध लावला तेव्हा जे लोक याला फक्त दंतकथा मानत होते त्यांना पुन्हा एकदा विचार करणं भाग पडलं.
सविस्तर पुरातत्व सर्वेक्षण आणि संशोधनानंतर डॉक्टर राव यांनी पुष्टी केली की ही तीच द्वारका नगरी आहे जिचं वर्णन महाभारत आणि हरिवंश पुराणात आढळतं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत द्वारकेच्या निर्मितीची कथा, तो शाप ज्यानं द्वारकेचा विनाश केला, समुद्राच्या तळाशी सापडलेले खांब आणि नांगर आणि कलाकृती ज्यांचा काळ महाभारताच्या युद्धाशी जुळतो. सुरुवात करूया द्वारकेच्या निर्मितीच्या कथेपासून, मथुरेपासून समुद्रापर्यंत. जेव्हा मथुरेत कंसाचा अत्याचार शिगेला पोचला होता तेव्हा श्रीकृष्णानं कंसाचा वध करून नगरवासियांना मुक्त केलं. कंसाच्या मृत्यूनं क्रोधित होऊन त्याचा सासरा जरासंध यानं मथुरेवर सतरा वेळा हल्ले केले. जरी प्रत्येक वेळी श्रीकृष्णाचा पराजय झाला तरी वारंवार होणाऱ्या या युद्धामुळे प्रजेला त्रास होऊ नये म्हणून श्रीकृष्णानं मथुरा सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानं समुद्रदेवाकडे प्रार्थना केली आणि आपल्या प्रजेसाठी जमीन मागितली. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून विश्वकर्मा यांनी एका भव्य नगरीचं निर्माण केलं. या नगरीच्या भिंती सोन्याच्या होत्या आणि जमिनी चांदीच्या होत्या. इथे नऊशे पेक्षा जास्त भव्य राजवाडे होते जे हिरे आणि मौल्यवान रत्नांनी सजलेले होते. या शहरांची रचना अशी होती की रस्ते थेट बंदरापर्यंत पोहोचत असत आणि जे व्यापारासाठी अत्यंत सोयीचं होतं. सिंचन आणि पाणी पुरवठ्याची उत्तम व्यवस्था त्या काळी सुद्धा तिथे उपलब्ध होती. या द्वारकेचा विनाश कसा झाला हे आता ऐकूया. शाप आणि काळ, द्वारकेचा विनाश. महाभारताचं युद्ध आता संपलं होतं. आपल्या पुत्रांचा विनाश पाहून माता गांधारी अत्यंत क्रोधित झाल्या होत्या. श्रीकृष्णाने हे युद्ध थांबवलं नाही असा आरोप करत त्यांनी श्रीकृष्णाला शाप दिला की ज्याप्रमाणे माझ्या वंशाचा नाश झाला तसाच तुझ्या यदुवंशाचाही नाश होईल. विनाशाचं दुसरं एक कारण जे पुराणात सापडतं ते म्हणजे ऋषींचा शाप. श्रीकृष्णाचा पुत्र सांब यानं गरोदर स्त्रीचं रूप घेऊन ऋषींची थट्टा केली आणि संतापलेल्या ऋषींनी शाप दिला की तू एका लोखंडी मुसळाला जन्म देशील आणि ते मुसळ तुझ्या कुळाच्या विनाशाचं कारण ठरेल. आणि पुढे अगदी तसंच झालं. ते मुसळ समुद्रात फेकलं गेलं, पण त्याच्या तुकड्यापासून बनवलेल्या बाणानं आणि अंतर्गत कलहानं यदुवंशाचा अंत झाला. श्रीकृष्णानं देहत्याग केल्यानंतर संपूर्ण द्वारका नगरी अखेर समुद्रात गडप झाली.
आता पाहूया काही आधुनिक शोध आणि वैज्ञानिक पुरावे. एकोणीसशे तीसच्या सुमारास काही मच्छीमार आणि वैमानिकांनी अरबी समुद्रात काही आकृत्या पाहिल्याचं सांगितलं होतं. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पुरातत्व विभागानं बेट द्वारका इथे उत्खनन केलं, जिथे प्राचीन भांडी आणि मूर्ती सापडल्या. डॉक्टर एस आर राव यांचं काय नेमकं योगदान आहे ते आता पाहूया. डॉक्टर राव यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीच्या मदतीनं समुद्राखाली संशोधनाला सुरुवात केली. त्यांना पाचशे साठ मीटर लांब दगडाची भिंत, तीसपेक्षा जास्त दगडी खांब आणि त्रिकोणी नांगरही सापडले. कार्बन डेटिंगनुसार इथल्या काही वस्तू तीन हजार ते नऊ हजार वर्ष जुन्या असल्याचं सिद्ध झालं. दोन हजार एक ते दोन हजार सात दरम्यान प्रगत सोनार तंत्रज्ञानाचा वापर करून डिजिटल नकाशे बनवण्यात आले. संशोधनातून असं दिसून आलं की सुनामी किंवा समुद्राची पातळी अचानक वाढल्यामुळे हे शहर बुडालं असावं. तर आता निष्कर्ष. दोन हजार चोवीसमध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः समुद्राच्या तळाशी जाऊन प्राचीन नगरीचं दर्शन घेतलं आणि मोरपीस अर्पण केलं. आज द्वारका दोन भागात आहे. एक भक्तांसाठीचं द्वारकाधीश मंदिर आणि दुसरं त्या समुद्राच्या कुशीत दडलेलं ऐतिहासिक सत्य. द्वारकेची ही गाथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि विज्ञान हे दोन वेगवेगळे ध्रुव नसून एकाच सत्याचे दोन मार्ग आहेत. आणि ही द्वारका नगरी केवळ एक मिथक किंवा कथा नसून मानवी संस्कृतीचा एक जिवंत आणि स्वर्णिम इतिहास आहे. आपल्या इतिहासातील, पुराणातील अशाच रोचक रंजक कथा ऐकण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि उनाड भटकंतीच्या या यूट्यूब चॅनलवरती अशाच कथा ऐकत रहा. भेटूया लवकरच. धन्यवाद.